Pune महापालिकेकडून विसर्जन मिरवणुकीची जोरदार तयारी आता करण्यात आली. नदीपात्रातील सर्वच घाटावर सीसीटीव्ही, पोलीस कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी सुद्धा तैनात करण्यात आले. मानाच्या गणपतींसह सर्वच गणपतीचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम हौद तयार करण्यात आले. पालिकेचे कर्मचारी आजपासूनच परिसरात तैनात आहेत. गणेश मूर्ती विसर्जनासाठी पाण्याचा विसर्ग सुद्धा सुरू करण्यात आला. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दारे.
Pune महानगरपालिकेच्या वतीने उद्या गणेश विसर्जन मिरवणुकीचं आणि विसर्जनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. खरं तर जवळपास 36 तास ही सगळी विसर्जन मिरवणूक चालत असते आणि जे मानाचे गणपती आहेत त्या गणपतीचं जे विसर्जन आहे ते आता आपण ज्या घाटावर उभो आहे त्याच घाटावर होत असतं. त्या ठिकाणची सगळी तयारी जी आहे ती महापालिकेकडून करण्यात आलेली आहे. पोलीस यंत्रणा जी आहे ती मोठ्या प्रमाणात प्रत्येक घाटावर लावण्यात आलेली आहे. कृत्रिम हौद जे आहेत ते सुद्धा तयार करण्यात आलेले आहेत. या कृत्रिम हौदामध्येच पुणेकरांनी जे आहे ते विसर्जन करावं असं आवाहन जे आहे ते महापालिकेने केलेलं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा महापालिकेकडून या कृत्रिम हौदात सोडलं जात आहे. त्याचबरोबर खडकवासला धरणातून जे आहे ते 2000 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. विसर्जन मिरवणूक असल्याने हा जो खडकवासल्याचा विसर्ग आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. हे सगळे CCTV या सगळ्या नागरिकांवर, पुणेकरांवर लक्ष ठेवून असणार आहेत. कृत्रिम शौचालयाची व्यवस्था जी आहे ती महापालिकेकडून करण्यात आलेली आहे. मानाच्या पहिल्या गणपती जो आहे तो कसबा गणपती जो आहे तो या मागच्या विसर्जन हौदामध्ये जो आहे तो विसर्जित केला जातो. महापालिकेतर्फे हा सगळा मंडप या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. लाऊडस्पीकर लावण्यात आलेले आहेत. महापालिकेचे कर्मचारी पुढचे 24 तास या सगळ्या ठिकाणी तैनात असणार आहे. जवळपास 3000 आरोग्य विभागाचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी काम करणार आहेत. त्याचबरोबर CCTV आहेत, पोलीस अधिकारी आहेत, या सगळ्यांच्या मदतीने जे आहे ते ही सगळी विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे आणि त्यासाठीची जय्यत तयारी जी आहे ती आता आपल्याला पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.